श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या शनिवारी आहे maaghiganeshjayanti म्हणजेच गणेश जन्मोत्सव. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. हिंदू पंचांगानुसार दरवर्षी माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला ganeshjayanti साजरी केली जाते. हिंदू धर्म मान्यतेनुसार कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात गणपतीच्या आशीर्वादाने केली जाते. म्हणूनच भगवान गणेशाला प्रथम पूजनीय स्थान आहे. माघ महिन्यातील ganeshjayanti माघ विनायक चतुर्थी किंवा तिलकुंद चतुर्थी म्हणून देखील ओळखली जाते. हिंदू पंचांगानुसार maaghiganeshjayanti एक फेब्रुवारीला सकाळी अकरा वाजून अडोतीस मिनिटांनी सुरू होणार असून दोन फेब्रुवारीला सकाळी नऊ वाजून चौदा मिनिटांपर्यंत हा शुभ मुहूर्त असणार आहे. तर आपल्याला maaghiganeshjayanti एक फेब्रुवारीला साजरी करायची आहे. तसेच दोन फेब्रुवारीला वसंत पंचमी आहे. त्यामुळे या दिवशी आपण माता सरस्वतीची पूजा ही जरूर करायचीच आहे. आता या गणेश जयंतीच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, त्या सेवेचे अगणित फळ हे आपल्याला मिळत असते. कारण की त्या वेळेमध्ये वातावरणामध्ये देखील शांतता असते आणि आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, त्या सेवेमध्ये देखील आपले लक्ष लागत असते. आता या दिवशी सकाळी उठल्यानंतर आपण आपलं घर हे स्वच्छ करायचं आहे. कारण की जिथे स्वच्छता असते तिथेच माता लक्ष्मी ही वास करत असते. आता भरपूर वेळा आपण घरामध्ये मांसाहार करत असतो किंवा आपल्या घरामध्ये नकारात्मक देखील बोलत असतो. तसेच आपल्या घरामध्ये बाकीची व्यक्ती देखील येत असतात. मग शेजारचे व्यक्ती असो किंवा नातेवाईक असो, प्रत्येकालाच आपल्याबद्दल, आपल्या मुलांबद्दल चांगले वाटते असे नाही. मग त्यांच्यामध्ये असणारी नकारात्मकता देखील आपल्या घरामध्ये कुठेतरी प्रभाव करत असते. त्यामुळे आपल्या घराची शुद्धी करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. तर या दिवशी आपण फरशी पुसताना पाण्यामध्ये काही वस्तू टाकायची आहे. प्रथम पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं खडे मीठ टाकायचं आहे, तसेच गोमूत्र टाकायचं आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद टाकल्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते. तसेच मीठ टाकल्यामुळे आपल्या घरामधील नकारात्मकता दूर होण्यास मदत होत असते. त्याचसोबत आपण पिवळी मोहरी देखील टाकायची आहे. पिवळी मोहरी देखील नकारात्मकता दूर करण्याचं काम करत असते. आता या सर्व वस्तू टाकून आपण फरशी पुसावी. अगदी बेडरूम, हॉल, किचन सर्व ठिकाणी आपण याच पाण्याने फरशी पुसायची आहे. आता जर आपल्याला या पाण्याने फरशी पुसणे शक्य होत नसेल तर अशा वेळेस आपण पाणी घ्यायचं आहे. पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकावं, चिमूटभर हळद टाकायची आहे. त्यानंतर हे पाणी आपण बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये सर्व ठिकाणी शिंपडायचं आहे. यामुळे देखील आपल्या घराची शुद्धी होत असते. तसेच सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या घराचा उंबरठा हा खूप महत्त्वाचा आहे. त्यामधूनच घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येत असते, तसेच नकारात्मक ऊर्जा देखील उंबरठ्यामधूनच येत असते. तर आपण उंबरठा या दिवशी स्वच्छ करायचा आहे. उंबरठ्यावरती देखील आपण हे पाणी शिंपडायचं आहे. उंबरठ्याचं लेपन करायचं आहे. उंबरठ्याच्या मधोमध आपण स्वस्तिक काढायचं आहे. मग कुंकू घ्यायचं आहे. कुंकवामध्ये गुलाबजल किंवा गंगाजल टाकायचं आहे. पहिल्यांदा लेपन करून घ्यायचं आहे. त्यानंतर उंबरठ्याच्या मधोमध कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कामे ही होत असतात.
आता या दिवशी अगदी दाराबाहेर मोठी रांगोळी काढणे शक्य होत नसेल तर फक्त माता लक्ष्मीची पावलं काढली तरी पण चालेल. एका पावलामध्ये हळद टाकायची आहे, दुसऱ्या पावलामध्ये कुंकू टाकायचं आहे. यामुळे साक्षात माता लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये होत असतो. तसेच आपला मुख्य दरवाजा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. हळद घ्यायची आहे, हळदीमध्ये शुद्ध तूप टाकायचं आहे. शुद्ध तूप नसेल तर तुम्ही अगदी हळदीमध्ये गोमूत्र टाकलं तरी पण चालेल. आणि त्याच हळदीने आपल्या मुख्य दरवाजावरती स्वस्तिक काढायचं आहे. तसेच कुंकुवाने दरवाजावरती शुभ लाभ देखील लिहायचा आहे. अगदी आपल्या दरवाजावरती शुभ लाभचं स्टिकर असेल, पण आपण जर या दिवशी कुंकुवाने शुभ लाभ मुख्य दरवाजावरती लिहिलं तर आपल्या घरामध्ये नेहमी शुभ कामे ही होत असतात. तसेच आपल्या घरावरती येणारे संकटे, विघ्ने ही दूर होण्यास मदत होत असते. आता या दिवशी आंब्याच्या पानांचं तोरण दरवाजाला लावणे शक्य असेल तर तोरण देखील तुम्ही लावू शकता किंवा अगदी आंब्याची थोडीशी डहाळी दरवाजाला लावली तरी पण चालेल. यामुळे देखील नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरामध्ये येत नाही व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होत असतो. आता या दिवशी आपल्याला भगवान श्री गणेशांची पूजा करायची आहे. देवघरामध्ये प्रथम एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा तुम्ही प्रज्वलित करू शकता. आपण भगवान श्री गणेशांना अभिषेक करायचा आहे. अगोदर शुद्ध जलाने अभिषेक करावा, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करावा, परत शुद्ध जलाने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना आपण ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आता तुमच्या घरातील जर मुले ही सेवा करण्यासाठी तयार असतील तर त्यांनाच तुम्ही ही सेवा करायला सांगायची आहे. तसेच अभिषेक करून झाल्यानंतर त्यातील थोडंसं तीर्थ आपण ग्रहण करायचं आहे. आपल्या मुलांना देखील ग्रहण करायला द्यायचं आहे. आता मुले जर शिक्षणासाठी बाहेर गेली असतील, परगावी असतील तर अशा वेळेस तुम्ही फक्त सेवा केल्या तरी पण चालेल. तसेच आता थोडंसं तीर्थ आपल्या घरामध्ये देखील शिंपडावं, यामुळे देखील आपल्या घरामध्ये नकारात्मकता ही दूर होण्यास मदत होत असते. आता यानंतर बाप्पाची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. बाप्पाला ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू तुम्ही त्यांना अर्पण करायच्या आहे. एकवीस दुर्वाची जुडी असेल, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य असेल, जास्वंदीचं फूल असेल तर या सर्व वस्तू तुम्ही त्यांना अर्पण कराव्या. तसेच आपण या दिवशी बाप्पाला टीका देखील लावायचा आहे. आपण थोडंसं शुद्ध तूप घ्यायचं आहे, तसेच थोडीशी हळद घ्यायची आहे. हळद आणि शुद्ध तूप मिक्स करायचं आहे आणि याचा टीका बाप्पाच्या कपाळावरती लावायचा आहे. ओम गण गणपतये नमः हा मंत्र जप करत आपण बाप्पाच्या कपाळावरती हा टिळा लावावा. त्यावरती थोडेसे अखंड तांदूळ देखील लावायचे आहे. आपण जर असा टिळा गणेश जयंतीच्या दिवशी बाप्पाच्या कपाळावर लावला तर आपली कितीही कठीण इच्छा असो तर ती पूर्ण होत असते अशी मान्यता आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने ही सेवा करा. आता यानंतर आपल्याला एकवीस तांदळाचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. तर कोणता उपाय करावा हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. आता सर्वात प्रथम आपण एकवीस तांदूळ घ्यायचे आहे. आता तांदूळ हे अखंड असावे, कुठेही तुटलेले फुटलेले नसावे. आता तांदूळ घेताना ते आपण एकवीस घेऊ शकता किंवा एकशे आठ तांदूळ घेतले तरी पण चालेल. एखाद्या वाटीमध्ये तांदूळ घ्यायचे आहे. देवघरामध्ये सर्वात प्रथम दिवा प्रज्वलित करायचा आहे, आसन घेऊन बसायचं आहे. आता यानंतर आपल्याला हळदी आणि कुंकू घ्यायचं आहे. हळदी कुंकू आपण या तांदळामध्ये मिक्स करायचं आहे. प्रत्येक तांदळाला हळदी कुंकू लागेल याची आपण काळजी घ्यायची आहे.
आता यानंतर आपण एक लाल रंगाचं कापड घ्यायचं आहे. हे लाल रंगाचं कापड आपण बाप्पासमोर ठेवायचं आहे. आपल्याला ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तांदूळ आपण आपल्या उजव्या हातामध्ये पकडायचे आहे आणि ओम गण गणपतये नमः हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने आपण हा मंत्र जप करायचा आहे. तसेच आपण गणपती अथर्वशीचे पठण देखील करायचे आहे. अगदी तुम्हाला आता या सेवा करणे शक्य होत नसेल, म्हणणे शक्य होत नसेल तर अशा वेळेस तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता. श्रवण केलं तरी पण चालेल, पण आपल्याला या दोन सेवा करायच्याच आहे. आता ही सेवा कोण करू शकतं तर घरातील कोणत्याही व्यक्तीने या सेवा केल्या तरी पण चालेल. ताई, दादा, आजी, आजोबा, तुमची मुलं देखील ही सेवा करू शकता. फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय, ही सेवा करता येणार नाही. आता आपली सेवा करून झाल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती गणपती बाप्पाला सांगायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा संतान प्राप्ती होत नाही, विवाह हा वेळेवरती जुळून येत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने सांगायचं आहे. अगदी नोकरीबाबत काही समस्या असतील, व्यवसाय व्यवस्थितरित्या चालत नसेल तर ते देखील तुम्ही बाप्पाला सांगू शकता. त्यानंतर हे एकवीस तांदूळ आपण बाप्पाजवळ अर्पण करायचे आहे. बाप्पाच्या चरणाजवळ आपण हे एकवीस तांदूळ ठेवायचे आहे. आता यानंतर हे तांदूळ आपल्याला दिवसभर तिथेच राहून द्यायचे आहे. तसेच रात्रभर देखील आपण ते तांदूळ तिथेच ठेवायचे आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर अंघोळ झाल्यानंतर आपण जेव्हा देवपूजा करतो तेव्हा ते तांदूळ आपल्याला तिथून उचलायचे आहे. एका लाल रंगाच्या पोटलीमध्ये बांधायचे आहे आणि ही पोटली आपण आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे किंवा तुमच्या पर्समध्ये, पॉकेटमध्ये देखील ठेवू शकता. यामुळे आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता ही भासत नाही. बाप्पाची कृपा ही आपल्यावरती सदैव राहते. तसेच आपली कठीण इच्छा देखील पूर्ण होण्यास मदत होत असते. तसेच या दिवशी आपल्याला आणखीन एक उपाय करायचा आहे. तर आपल्याला एकवीस दुर्वा घ्यायच्या आहे, त्या थोड्याशा हळदीमध्ये भिजवायच्या आहे आणि ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. आपण जेव्हा जप करत असतो तेव्हा त्या दुर्वा आपण आपल्या हातामध्येच ठेवायच्या आहे. जप करून झाल्यानंतर आपली इच्छा मनोकामना बोलत आपण ह्या दुर्वा गणपती बाप्पाला अर्पण करायचे आहे. आता हा उपाय जर तुम्ही मंदिरामध्ये केला तर त्याचा जास्त प्रमाणामध्ये तुम्हाला रिझल्ट बघायला मिळेल, कारण की मंदिरामध्ये जास्त प्रमाणामध्ये सकारात्मक ऊर्जा असते. तसेच तिथे पूजा सेवा देखील केली जाते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.